शिरपूरमध्ये वाहन चोरी प्रकरणाचा पर्दाफाश, नऊ मोटरसायकलींसह दोन आरोपी अटकेत. शिरपूर शहर police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने वाहन चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत तब्बल तीन लाख साठ हजार रुपयांच्या नऊ मोटरसायकलींसह दोन आरोपींना अटक केली आहे. ही कामगिरी police निरीक्षक किशोर कुमार परदेसी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. फिर्यादी राधेश्याम रमेश पाटील वय एकवीस वर्ष, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, सध्या राहणार प्रल्हाद तात्यानगर, शिरपूर यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार आठ मे रोजी रात्री साडेआठ ते नऊ मे सकाळी साडेसात या कालावधीत त्यांच्या मालकीची बजाज पल्सर एन एस बारा एन एस एकशे पंचवीस एम एच एकोणवीस ई डी चौऱ्याऐंशी दहा ही मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. यावरून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम अंतर्गत तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. police निरीक्षक किशोर कुमार परदेसी यांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथकाने तपासाची चक्रे फिरवली. तपासादरम्यान पाच जून रोजी वराडी रोड शिरपूर येथे पेट्रोलिंग करत असताना दोन तरुण विना नंबरच्या पल्सर मोटरसायकलवर संशयास्पद हालचाली करताना आढळून आले. त्यांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी आपली नावे दिनेश आपसिंग पावरा वय बावीस वर्ष आणि विशाल सचिन भिल वय बावीस वर्ष, दोघेही राहणार बाडी, तालुका शिरपूर अशी सांगितली. त्यांच्याकडील मोटरसायकलची चौकशी केली असता ती गुन्ह्यातील चोरीची असल्याचं निष्पन्न झालंय. तर पोलिसांनी दोनही आरोपींना अटक केली असून चौकशीत त्यांनी शिरपूर व परिसरातून इतर मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार वाघडीवाडी दरम्यानच्या कोरड्या नाल्या लपवून ठेवलेल्या एकूण नऊ मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. या मोटरसायकलींची एकूण अंदाजे किंमत तीन लाख साठ हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणात शिरपूर शहर police स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन तसेच पानसेमल police स्टेशन जिल्हा बडवाणी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार बावीस कलम तीनशे एकोणऐंशी अंतर्गत गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत.
शहर police स्टेशन गुन्हा नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन संशयित इसम नामे दिनेश पावरा व विशाल भिल हे काळ्या क्र काळ्या रंगाच्या केसरी रंगाच्या पल्सरवर संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांना डी बी पथकाने ताब्यात घेऊन police स्टेशनला आणून विचारपूस करता त्यांनी वरील गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली मोटरसायकल तीच असल्याचे सांगून नंदुरबार, मध्य प्रदेश तसेच शिरपूर शह शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणून इतर आठ गाड्या काढून दिलेल्या आहेत. अशा एकूण नऊ गाड्यांचे डिटेक्शन करण्यात आलेले आहे.
याच्यापूर्वी त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
याच्यापूर्वी त्यांच्यावर मध्य प्रदेश आणि dhule जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत ते.
Loknayak news.